मुलगा बदनामी करतो म्हणून बापावर चाकून खुनी हल्ला केल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. तुमचा मुलगा दोन हजार रुपयांसाठी बदनामी करतो, त्या मुलाच्या वडिलांच्या गळ्यावर एकानं चाकून वार केल्याची धक्कादायक घटना अहमदनगरमधील बोलेगाव उपनगरातील गांधीनगर येथे घडली. या घटनेत जगन्नाथ गर्जे हे जखमी झालेत. तर या प्रकरणी राजश्री गर्जे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अमित शिंदे, अमितची मावशी लता तसेच सविता काळे, मावस बहीण अनुजा यांच्याविरुद्ध खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी यांचा मुलगा निखिल हा दोन हजार रुपयांसाठी बदनामी करतो म्हणून अमित शिंदे याने फिर्यादी यांच्या मुलाला आणि पतीला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच अमितची मावशी लता आणि सविता काळे, त्याची मावस बहीण अनुजा यांनी फिर्यादीच्या घरी येऊन मोठ्यानं शिवीगाळ केली. अमित शिंदे याने फिर्यादीचे पती जगन्नाथ यांना जीवे मारण्याच्या उद्देशानं त्यांच्या गळ्यावर चाकूनं वार करत जखमी केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीवास्तव आदींनी घटनास्थळी भेट दिली. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे हे करतायत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.